नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मस्त आता चहा पितो एक ग्लास भरून. बघू शकताय गाय आहे मागं आपल्या. तर मस्त आहे की आत्ताच तर सकाळ झालेली आहे, तर आठ वाजलेत आत्ता. तर आत्ताच उठलोय जरा. हा मस्त पैकी चहा नाही घेतला, थोडंसंच घेतलं, दूध घेतलं. तुमची समडी बघा सकाळ सकाळ फिरत आली. खवाडे तर खवाडली तात्या, तात्या काय सुट्टी द्यायची नाही. तर मित्रांनो आपण आता निघतोय पुण्याला. तर आता पुण्यात पुण्याला निघूया फटाक दिशेने.
बाबा तुम्ही आधी काय झालं?
यावरून झाले तर
का- का त्यांना काय म्हणायचंय बे?
तर का ही आपली गाय हंबा, टोटल वीस लिटर दूध देते. किती? वीस लिटर. आणि ही ही पंधरा लिटर.
आंबट थांबड थांबड आंबट.
हा जयडे ये लवकर. हा बोला शेठ, काय तुम्ही बोलणार?
चार लाख.
उचलून आपटील तुला काय ये.
घालणार लहान वाढणार.
शंभर मध्ये.
कापले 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 थांब. ए!
अशी शिंगाव बसवेल ना खालना डोंगरात वरील. स्माईल विश्वा, विश्वा स्माईल, फोटो काढतो.
बाय.
राधा साईडला हो, त्या पृथ्वीचा एक फोटो काढू दे. स्माईल.
गया प्याच्या दिवाना
झूम कर की,
हम्म
दिवाना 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 थांबा दिवाना.
झूम कर ना, दोघांचं काढ फक्त. हा रा साईडला सर,
मध्ये या जरा दोघं.
रा साईडला सर ना तू
हा एक नंबर.
साईडला सर का दोन मिनिटं
सरक साईडला सरक राधा.
झूम कर ना.
बघू मला पण दिसू द्या,
केले जो फाटतंय मग लय.
मला बघू द्या की.
हा
अरे मोबाईल तुला बरोबर.
हा मला पण एक पाहिजे.
तुला काळ घे.
काळ की नाही तर कसले घे. तर आपण आता मस्त चाललोय पुण्यात. तर मित्रांनो रेल्वे आली, त्यामुळे रेल्वे आली त्यामुळे थांबलेच सर्वजण. आता आम्ही आहे नेरेच्या पुढं परत चाललोय पाच किलोमीटर. तिथं आता रेल्वे येते, रेल्वे फुल आहे त्यामुळे. तर मित्रांनो रेल्वे आली, त्यामुळे रेल्वे आली त्यामुळे थांबलेच सर्वजण. आता आम्ही आहे नेरेच्या पुढं परत चाललोय पाच किलोमीटर. तिथं आता रेल्वे येते, रेल्वे फुल आहे त्यामुळे.
गौऱ्याचा नंबर आणला का?
कुठल्या?
सायलीचा गौरव.
तर रेल्वे चालली बघा, माल वाहतूक आहे. नमस्कार. हा थांब किती तर सुट्टी दे की. तर मित्रांनो आपण आता आहे लोणंदमध्ये बऱ्यापैकी आलोय. लोणंद नाही नेऱ्यामध्ये. तर लाईन बघू शकता केवढी लागली, कारण आत्ताच रेल्वे गेली. तर ती काय मग काढू दे तरी. तर रेल्वे चालली बघा, माल वाहतूक आहे. नमस्कार.
हा थांब किती तर सुट्टी दे की. तर मित्रांनो, आपण आता आहे लोणंदमध्ये बऱ्यापैकी आलोय. लोणंद नाही, नेरामध्ये. तर लाईन बघू शकता केवढी लागली, कारण आत्ताच रेल्वे गेली. ती काय मग काढू दे तरी, काय रोज रोज काय तरी. मग एक लिटरच घे की मग डायरेक्ट. तर मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे. आपण आता पुण्यात आलो आहे, आपल्या घरी आलो. बघू शकता तुम्ही, आपल्या घरी बसलोय. तर मस्तपैकी दोन तीन तास प्रवास केल्यानंतर पोचलेलो. तर आता आलो, वेळ भरपूर वेळ झाला, अर्धा एक तास झाला. तर आंघोळ केली मस्तपैकी. आंघोळ केली नव्हती, घरनं नेली मामाच्या इथनं. तर आता आंघोळ बिंघोळ केली मस्त मस्त, चिकना चिकना दिसून बघू शकताय. तर ब्लॉग कसा वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बघूया पुढचं नियोजन आजच्या दिवसभरात, बघूया काय होतंय.
दरे
मम्मी की काय
कसं काय रेडा सांड
<laughs> खालने दोन अंडे घेऊन आलो आणि सांगते या. तर वारस पण सुटले आमच्या इथं बरंच, भरपूर भरपूर खरं तर वारं सुटलंय मस्त.
हा असला फालतू टाकून तर आयुष्य बरबाद केलंय.
पाऊस येईल आमच्या इकडं, बघूया. तुम्ही सपोर्ट करत राहा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर बघूया पुढं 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 काय होतंय. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय भावांनो. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, काल आपण होतो गावाला, तर गावावरनं आलो मस्तपैकी छान. तर ऑलरेडी एक एक ब्लॉग अपलोड झालेले आहेत आपल्या चॅनलवरती छानपैकी. तर आता आपण आहे पुण्यात, तर आता आपल्याला जायचं आहे. अजून आंघोळ केली नाही, तर आजपासून आपले मेस पण चालू झाले. तर मेसचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये, आणि सपोर्ट करा चॅनलला, लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तर आपल्या चॅनल फॉलो करा. तर तुम्हाला डेली ब्लॉग्स टाकतच राहतोय मी, प्रयत्न चालूच आहे. तर आता आपल्याला नवीन ट्रायपॉड घ्यायचं आहे, कारण आपले ट्रायपॉड तिन्ही पण खराब झाले आणि माईक पण खराब झाला आहे. तर आपल्याला थोड्या वेळाने मार्केटला पण जायचं, आधी डबे द्यायचे, त्याच्या आधी आपल्याला आंघोळ करायची मस्तपैकी छान.
कसं आहे, आता ट्रायपॉड आपला खराब झाला आहे, तर बेस्ट ट्रायपॉड घ्यायचा आपल्याला, गिम्बल घ्यायचं, जास्त फिरणारं गिम्बल घ्यायचं आहे. आत्ताशी आपले तीनशे अठ्ठावीस सबस्क्रायबर आहे आणि आपले लवकरच बड्डेपर्यंत आपले आपल्या बड्डेपर्यंत कमीत कमी एक मिलियनचं टार्गेट आहे आपल्याला दोन महिन्यात, आजपासून दोन महिन्यात आपल्या बड्डेला. त्यामुळं एकतीस जुलैपर्यंत एक मिलियन टार्गेट कंप्लीट अचीव करायचं आपल्याला, कारण आपण डेली ब्लॉगिंग करतोय, त्यामुळं प्रयत्न चालूच आहेत, मेहनत करत राहायची. तुम्ही सपोर्ट दाखवा, बघूया काय होते. प्रयत्न असतील परमेश्वर अस्ति प्रारंभ. ला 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 ला.